सुप्रभात मैत्रिणींनो, आजपासून आपण पापडाच्या रेसिपीजना सुरुवात करतो आहोत आणि आजच्या या पहिल्या व्हिडिओमध्ये आपण तांदळाच्या खिचे पापडाची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे सर्वात आधी आपण त्यासाठी लागणारं जे पाणी आहे ते उकळून घेणार आहोत. तर इथे मी सात ग्लास इतकं पाणी घेतलेलं आहे आणि या इथे पाण्याला हलकेसे बुडबुडे यायला लागल्यानंतर त्यामध्ये आपण दोन ते अडीच चमचे इतकं अख्खं जिरं घातलेलं आहे आणि त्यासोबत एक चमचा इतका पापडखार देखील त्यामध्ये घातलेला आहे. पापडखार घातल्यानंतर आपण इथे ज्या दोन हिरव्या मिरच्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत तर त्या देखील आपण यामध्ये घालणार आहोत आणि याला थोड्या वेळासाठी शिजवून घेणार आहोत. आणि हे शिजेपर्यंत आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये थोडंसं पाणी घालून त्याची पेस्ट बनवून घेणार आहोत. म्हणजे ज्यावेळेस आपण ते पीठ या उकळलेल्या पाण्यामध्ये ॲड करू त्यावेळेस त्याच्या गुठळ्या तयार होणार नाहीत. तर इथे मी एक ग्लास इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. ज्या ग्लासने आपण पाण्याचं प्रमाण घेतलेलं आहे त्याच ग्लासने आपण इथे एक ग्लास इतकं तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर या इथे आपण पापडासाठी जे पाणी उकळायला ठेवलेलं आहे त्याला उकळी यायला लागलेली आहे. सो आत्ता त्यामध्ये आपण हे जे तांदळाचं पीठ तयार करून घेतलेलं आहे ते ॲड करणार आहोत आणि त्याला कंटिन्युअसली ढवळून घ्यायचं आहे व त्यामध्ये जर का कुठे पिठाच्या गुठळ्या तयार होत असतील तर त्या देखील आपण पूर्णपणे मोडून घेणार आहोत. तर इथे मी हे सर्व पीठ त्यामध्ये ॲड केलेलं आहे आणि आता त्याला कंटिन्युअसली ढवळून घेत आहे व त्याचबरोबर आता इथे आपण दोन चमचे इतका मैदा देखील त्यामध्ये ॲड केलेला आहे. यामुळे पापडाचा जो क्रिस्पीनेस आहे तो वाढण्यास मदत होते व त्याला एक छान अशी चव देखील ॲड होते. तर इथे मी दोन चमचे इतका मैदा यामध्ये घातलेला आहे आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालणार आहोत. तर इथे मी दीड चमचा इतकं मीठ घातलेलं आहे. ज्या चमच्याने आपण पापडखार घेतलेला आहे त्याच चमच्याने दीड चमचा इतकं मीठ मी यामध्ये घातलेलं आहे आणि आता आपल्याला हे शिजू द्यायचं आहे. खिचे पापडाचं पीठ शिजवून घेत असताना त्याला कंटिन्युअसली ढवळायचं आहे, जेणेकरून ते पातेल्याला चिकटलं जाऊ नये आणि त्याच्या गुठळ्या तयार होऊ नयेत.
तर या इथे रेसिपीमध्ये पाण्याचं व इतर जिन्नसांचं सांगण्यात आलेलं प्रमाण हे अगदी अचूक आहे, त्यामुळे त्यामध्ये फार बदल करण्याची आवश्यकता असणार नाही. फक्त जे मिठाचं प्रमाण आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार थोडंसं कमी जास्त करू शकता. आणि मिठाचं अचूक असं प्रमाण तुम्हाला ॲडजस्ट करायचं असेल तर कोणतंही मिठाचं प्रमाण एकाच वेळी न घालता त्यातलं अर्धं मीठ जे असेल ते तुम्ही जेव्हा पण रेसिपी पूर्ण होणार असेल त्याच्या काही मिनिटं आधी थोडंसं टेस्ट करून आपल्या चवीनुसार ते ॲडजस्ट करू शकता. कारण मीठ जर का जास्त झालं तर पूर्ण रेसिपी खराब होऊ शकते. यासाठी मिठाचं प्रमाण एकाच वेळी न घालता ते दोन बॅचेसमध्ये आपण ॲड करू शकतो. तर या इथे आपल्याला पापड वाळत घालण्यासाठी हवी असणारी पिठाची कन्सिस्टन्सी मिळालेली आहे. सो आता गॅस फ्लेम ऑफ करून आपण लगेचच याचे पापड वाळत घालणार आहोत. तर आज आमच्या इथे थोडंसं ढगाळ असं वातावरण आहे, त्यामुळे हे जे पापड आहेत ते मी फॅनच्या हवेवरती अशा पद्धतीने इथे गॅलरीमध्येच वाळवून घेणार आहे. तर या इथे मी हे सर्व पापड घालून घेतलेले आहेत आणि ते थोडेसे जाडसर असेच घातले आहेत, म्हणजे वाळल्यानंतर आपल्याला त्याचा जो थिकनेस हवा आहे तो अगदी प्रॉपर मिळून जाईल. तर अशा पद्धतीने इथे हे सर्व पापड मी वाळत घातलेले आहेत. तर अगदी दोन दिवसामध्ये माझे हे पापड जे आहेत ते छान असे वाळले आहेत. फॅनच्या हवेवरती वाळवल्यामुळे मला दोन दिवसाचा वेळ लागलेला आहे. जर का तुम्ही उन्हामध्ये वाळवणार असाल तर ते अगदी एक ते दीड दिवसामध्येच छान असे वाळले जातील. तर इथे तुम्ही फायनल रिझल्ट पाहत आहात की आपले पापड जे आहेत ते खूप छान असे दिसत आहेत आणि आता मी आपल्याला त्यापैकीच काही पापड तळून दाखवणार आहे. तर या इथे तेलामध्ये पापड सोडता क्षणी तो छान असा फुलून येतो आहे आणि अगदी छान क्रिस्पी असे हे पापड झाले आहेत. त्यामुळे एकदा ही रेसिपी नक्की ट्राय करा, मैत्रिणींसोबत देखील शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण यापुढे आपण अशाच पद्धतीच्या पापड, लोणचं आणि इतर वाळवणाच्या रेसिपीज पाहणार आहोत. त्यामुळे तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन अगदी अपलोड होता क्षणी मिळून जाईल. तर न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि आता भेटू अशाच एका नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत चॅनेलवरील इतर रेसिपीज नक्की ट्राय करा.